2 महिने पुरेल इतके अन्नधान्य साठवा, पाकच्या सीमेवरच्या लोकांना आदेश. भारत सरकारने घेतलेल्या ठोस निर्णयांमुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या कब्जातील काश्मीरमध्ये स्थानिक प्रशासनाने नियंत्रण रेषेजवळ राहणाऱ्या नागरिकांना 2 महिन्यांसाठी अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचा साठा करून ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्था AFPच्या अहवालानुसार चौधरी अनवारुल हक यांनी विधानसभेत सांगितले की सीमेलगत असलेल्या 13 मतदारसंघांमध्ये अन्न सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहे. दरम्यान यापूर्वी पाकिस्तानी न्यूज चॅनलला भारतात बंदी घालण्यात आल्यानंतर आज पंतप्रधान शरीफ यांच्यासह अनेकांचे सोशल मीडिया अकाउंट भारतात बंद करण्यात आले आहे. जम्मू काश्मीरच्या पहलगाम येथे 22 एप्रिल 2025 रोजी झालेल्या भीषण दहशतवादी हल्ल्यानंतर देशभरात तीव्र संतापाची लाट उसळली आहे. या भ्याड हल्ल्यामध्ये 26 निष्पाप लोकांचा मृत्यू झाला असून अनेक जण गंभीररित्या जखमी झाले आहेत. या घटनेनंतर संपूर्ण देशातून पाकिस्तान विरोधात कठोर कारवाई करण्याची मागणी होत आहे. भारत सरकारने घेतलेल्या ठोस निर्णयांमुळे पाकिस्तानमध्ये प्रचंड घबराट निर्माण झाली आहे. पाकिस्तानच्या कब्जातील काश्मीरमध्ये स्थानिक प्रशासनाने नियंत्रण रेषेजवळ राहणाऱ्या नागरिकांना 2 महिन्यांसाठी अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचा साठा करून ठेवण्याचे निर्देश दिले आहेत. आंतरराष्ट्रीय वृत्तसंस्था AFPच्या अहवालानुसार चौधरी अनवारुल हक यांनी विधानसभेत सांगितले की सीमेलगत असलेल्या 13 मतदारसंघांमध्ये अन्न सुरक्षेसाठी विशेष उपाययोजना राबवण्यात येत आहे. या भागांमध्ये अन्नधान्य, औषधे व इतर आवश्यक वस्तू पुरवण्यासाठी 1 अब्ज पाकिस्तानी रुपयांचा आपत्कालीन निधी स्थापन करण्यात आला आहे. शिवाय नियंत्रण रेषेच्या परिसरात रस्त्यांची देखभाल आणि दळणवळण सुरळीत राहावे यासाठी सरकारी व खासगी यंत्रणाही तैनात केली आहे. पाकिस्तानचे संरक्षण मंत्री यांनी नुकत्याच एका निवेदनामध्ये म्हटले आहे की भारत लवकरच मोठी लष्करी कारवाई करण्याच्या तयारीत आहे, असे त्यांच्याकडे विश्वसनीय पुरावे आहेत. या भीतीने पाकिस्तान प्रशासनाने 1 मे 2025 पासून पुढील 10 दिवसांसाठी POK मधील 1000 पेक्षा अधिक मदरसे तात्पुरते बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. भारत सरकारने पहलगाम हल्ल्यानंतर स्पष्ट शब्दात सांगितले आहे की केवळ दहशतवाद्यांचाच नव्हे तर त्यांना आश्रय देणाऱ्यांनाही नेस्तनाबूत केल्याशिवाय भारत थांबणार नाही. त्यामुळे सीमेपलीकडील घडामोडींवर सर्वांचे लक्ष केंद्रित झाले आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Lokasha TV news channel आणि आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.